मागील व्हिडिओमध्ये आपण प्लेटलेट्स कमी होण्याची कारणं, काय लक्षणं आहेत ते जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्लेटलेट्स कमी झाल्या आहेत आणि त्यामध्ये आपण कोणता आहार, आपली कशी जीवनशैली असावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Latur Dr Abhi's clinic ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर प्लेटलेट्स हे डेंग्यूमुळे, टायफॉइडमुळे, व्हायरल इन्फेक्शन किंवा आपल्या काही औषधांचा दुष्परिणाम झालेला असेल त्यामुळे, किंवा अपुरा आहार आणि आपलं शरीर जर कमजोर झालेलं असेल त्यामुळे प्लेटलेट काउंट कमी होत असतात. तर ह्या प्लेटलेट काउंट कमी झाल्यानंतर आपल्याला अशक्तपणा जाणवतो, नाकामधनं, हिरड्यांमधनं रक्त येऊ शकतो. तर प्लेटलेट वाढवण्यासाठी, त्या लवकर वाढवण्यासाठी आपण आहारामध्ये कशाचं सेवन करावं याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार. चला तर आता जाणून घेऊया की कोणता आहार आपण प्लेटलेट वाढवण्यासाठी योग्य ठरेल. तर पपईच्या पानाचा रस, आपल्याला दिवसातून 2 वेळा पपईच्या पानाचा रस घ्यायचा आहे. तर याचं प्रमाण आपण बघितलं तर 2 चमचे, 2 ते 4 चमचे आपण अर्धा ग्लास पाण्यामध्ये त्याचा रस टाकून ते सेवन करावे. त्यानंतर डाळिंब आहे, डाळिंबाचं सेवन आपण करावं कारण याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स, आयर्न जास्त प्रमाणात असतात आणि हे आपले प्लेटलेट वाढवण्यास मदत करत असतात. त्यानंतर बीटरूट आहे. बीटरूट यामध्ये आपल्या ज्या लाल रक्तपेशी आहेत त्या वाढवण्याची क्षमता असते, त्यामुळे आपले प्लेटलेट देखील वाढतात. त्यानंतर हिरवे पालेभाज्या आहेत, त्या हिरव्या पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, कोथिंबीर याचं सेवन आपण करावं कारण यामध्ये फॉलिक ॲसिड आणि आयर्नचं प्रमाण जास्त आहे. त्यानंतर सिट्रस फ्रुट्स म्हणजेच आंबट वर्गीय जे फळे आहेत त्यामध्ये संत्री, मोसंबी, पेरू, आवळा याचं सेवन करावं. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतं आणि हे व्हिटॅमिन सी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवून प्लेटलेट कमी झाल्यानंतर जे आपल्या शरीराला रोगप्रतिकारशक्ती पाहिजे ती मिळवून देण्याचं काम ते करत असतं. त्यानंतर सुकामेवा, सुकामेव्यामध्ये बदाम, अक्रोड, खजूर, त्यानंतर मनुका असेल याचं सेवन आपण करावं. यामध्ये हेल्दी फॅट्स आणि अनेक मिनरल्स असतात जे आपले प्लेटलेट टिकवून ठेवण्याचं काम करत असतात. त्यानंतर कडधान्य आहेत. कडधान्यामध्ये आपण विविध प्रकारच्या कडधान्य, डाळी याचं आपण सेवन करावं, कारण यामध्ये हाय प्रोटीन आणि फोलिक ॲसिड सापडत असते. त्यानंतर काही घरगुती सोपे उपाय आहेत ते देखील आपण करावेत, ज्यामध्ये तुळशीचं पानाचं आपण सेवन करावं. तुळशीचे पानं 4 ते 5 तुळशीचे पानं सकाळी उठल्यानंतर आपण जर सेवन केले तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत होणार. गुळवेल असेल, गुळवेलचा काढा त्याचं सेवन आपण करावं, त्याने सुद्धा आपली रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आवळ्याचा रस आहे, हे व्हिटॅमिन सी ने भरपूर मानलं जातं, याने सुद्धा आपली रोगप्रतिकार शक्ती वाढणार आहे आणि प्लेटलेट वाढण्यास मदत होणार आहे. त्यानंतर अळशीच्या बिया म्हणजेच फ्लॅक्स सीड असेल तर ते आपलं रक्त निर्मिती सुधारण्याचं काम करत असतं. त्यानंतर हळदीचं दूध आहे, हळदीचं दूध आपण रात्री झोपताना घेतलं पाहिजे, ते आपल्या शरीराची ताकद वाढवते आणि आपल्या शरीराला त्या संसर्गाशी लढण्याची ताकद निर्माण करून देत असते. तर हे आहार आपण ठेवला पाहिजे प्लेटलेट वाढवण्यासाठी. आणि आपली जीवनशैली कशी असली पाहिजे, तर भरपूर प्रमाणात पाणी आपल्याला प्यायचं आहे, हायड्रेशन व्यवस्थित मेंटेन ठेवायचं आहे, पुरेशी झोप 7 ते 8 तासाची पुरेशी झोप आपल्याला घ्यायची आहे, junk food, cold drinks, alcohol याचं सेवन आपल्याला टाळायचं आहे, हलका आणि पौष्टिक आहार आपल्याला घ्यायचा आहे. तर आपले प्लेटलेट जर कमी झालेले असतील तर हा आहार फॉलो करून आपण आपले प्लेटलेट्स लवकर वाढवू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.